Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव शहराला 350 वर्षाची परंपरा असलेल्या प्रभू श्रीरामांचा रथोत्सव 8 एप्रिल कामदा एकादशी या दिवशी भव्यदिव्य असा रथ उत्सव निघणार आहे. याबाबत दिनांक 22 रोजी रात्री 8 वाजता श्रीराम मंदिर येथे नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत प्रभू श्रीरामाचा रथ उत्सव चांगल्या उत्साहात निघणार असून पंचक्रोशीतील व जिल्हाभरातील श्रीराम भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कामदा एकादशीच्या दिवशी निघणारा रथावर प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण भैया यांच्यासह अर्जुन भालदार, चोपदार, 2 घोडे, अहिरम, बहिरम, बजरंगबली, रथाच्या मागे 2 माकडे व सजवलेला रथ सवाद्य निघणार आहे. ही मिरवणूक दुपारी 4 वाजता भडगाव शहरातील रथमार्गे निघणार आहे. सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.